तर भरलेली पडवळ फ्राय बनवण्यासाठी मी इथे पाव किलो पडवळ घेतलेत. पडवळ स्वच्छ धुवून वरची साल हलकी काढून घेतली आहे आणि या पद्धतीने पीसेस करून घेतलेत. आतमधल्या बिया मी काढून घेतल्या आहेत. ह्या बिया कोवळ्या आहेत म्हणून मी त्या टाकणार नाहीये. ह्या सुद्धा आपण वापरणार आहोत. ह्या बघा, हाताने तोडल्या की लगेच तुटतायत, छान कोवळ्या आहेत. जर पडवळच्या बिया जून असतील तर मात्र त्या टाकून द्यायच्या. आता या बिया मिक्सर जारमध्ये घेऊयात. त्याचसोबत एक वाटी ओलं खोबरं घ्यायचं आहे. एक इंच आलं आणि तीन चार तिखट हिरव्या मिरच्या धुवून घेतल्यात. आता हे आपल्याला खडबडीत वाटून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी पाण्याचा वापर करणार नाहीये, कारण बियांच्या ओलाव्यामुळे हे खडबडीत वाटलं जातं. मिक्सर चालू बंद चालू बंद करून खडबडीत वाटून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने मी असं बारीक करून घेतलंय. आता हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर माझा मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे मसाला ॲड करतानाचा शॉट मिस झालाय. मी इथे एक चमचा लाल तिखट घेतलाय, पाव चमचा जिरे पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घेतली आहे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. इथे आपल्याला बेसन ॲड करायचं आहे, पण बेसन भाजण्यासाठी वेळ नसेल तर असं एक वाटी बारीक शेव ॲड करायची. जर बारीक शेव नसेल तर एक वाटी बेसन भाजून घेऊ शकता. चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड केलं. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे साधारण एक ते दीड मिनिट एवढं ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले छान एकजीव होतात. तर आपल्या पडवळमध्ये भरण्यासाठी स्टफिंग आपण तयार करून घेतलंय. आता हे पडवळमध्ये भरून घेऊयात. दोन्ही बाजूने दाबून दाबून स्टफिंग गच्च भरायचं. हे बघा, ह्या पद्धतीने प्रत्येक पीसेसमध्ये स्टफिंग भरून घेऊयात. आपण हे पाणी घालून ग्रेव्हीमध्ये शिजवणार नाही आहोत, त्यामुळे ह्यामधलं स्टफिंग अगदी व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी पडवळचे सगळे पीसेस भरून घेतलेत, खूप छान दिसतायत. आता हे कसे फ्राय करायचे ते पाहूयात. इथे मी पॅनमध्ये चार चमचे तेल घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घेऊयात. मोहरी चांगली तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पाने ॲड करायची आहेत. मोहरी आणि कढीपत्ता अर्धा मिनिट परतल्यानंतर गॅस स्लो करायचा आणि मसाले ॲड करायचे, नाहीतर मसाले जळू शकतात. ह्यामध्ये पाव चमचा हिंग घ्यायचा आहे, पाव चमचा हळद घेऊयात.
आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. मसाले अर्धा मिनिट तेलात परतून घ्यायचे आहेत. मसाले परतल्यानंतर ह्यामध्ये पडवळाचा एक एक पीस ॲड करूयात. मसाला भरलाय त्या साईडने न ठेवता पडवळच्या साईडने असे आडवे पीसेस ठेवायचे, म्हणजे परतायला सोपं जातं. आता यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे मंद आचेवरती एका साईडने भाजून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटांनी हे झाकण काढून आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित परतून घेऊयात. एक साईड चांगली भाजली गेली आहे. आता दुसरी साईड सुद्धा तीन ते चार मिनिटे भाजून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा तीन ते चार मिनिटं पडवळ भाजून घेतली आहेत. खूप छान भाजली गेली आहेत. पडवळ कोवळी असल्यामुळे लवकर शिजतात. सुरीने बघूयात. हे बघा, खूप छान शिजली आहेत. आताही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आपली मस्त चमचमीत भरलेली पडवळ फ्राय तयार आहेत. अशी भरलेली पडवळ जेवणात असतील तर भाजीची सुद्धा गरज लागत नाही. खूप छान लागतात चवीला, एकदा करून नक्की बघा. तर सर्वात आधी मी कॉलीफ्लॉवरचे असे तुकडे करून घेतलेत. आपण चिकन सिक्स्टी फायसाठी जसे चिकनचे पीसेस करून घेतो अगदी सेम साईजचे पीसेस करून घेतलेत. आता ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाण्यामध्ये फ्लॉवर आपल्याला पाच मिनिटे असाच ठेवायचा आहे, म्हणजे ह्यामध्ये काही कीड मुंगी असेल तर निघून जाईल. आता कॉलीफ्लॉवर भिजवून पाच मिनिटं झाली आहेत. आता ह्यामधील पाणी गाळून घेऊयात. हे बघा, आपण ह्यामधील संपूर्ण पाणी गाळून घेतलंय. आता ह्यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर घेऊयात, पाव चमचा हळद घेऊयात, एक चमचा धने पावडर घ्यायची आहे, एक चमचा गरम मसाला घेऊयात, अर्धा चमचा आला लसूण पेस्ट घ्यायची आहे, एक चमचा लिंबाचा रस घेऊयात, थोडीशी कढीपत्त्याची पाने बारीक बारीक कापून ती ॲड केली, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात आणि चवीनुसार मीठ घेऊयात. आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण हे मिक्स करून घेतलंय, पण मसाले कोरडे वाटतायत. थोडे ओलसर असतील तर कॉलीफ्लॉवरमध्ये मुरतील, म्हणून मी इथे दोन चमचे पाणी ॲड करते. तुम्ही यामध्ये दोन चमचे दही सुद्धा वापरू शकता. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता मिश्रण थोडं ओलसर झालंय आणि छान मिक्स सुद्धा झालंय. आता हे आपण अर्धा तास मॅरिनेट करून घेऊयात. कॉलीफ्लॉवर आपण अर्धा तास मॅरिनेट करून घेतलाय. आता ह्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेऊयात आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊयात. आता ह्यामध्ये पाव वाटी एवढं पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊयात. जसं आपण भजीसाठी पीठ भिजवतो अगदी सेम आपल्याला तेवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जर मिश्रण पातळ वाटत असेल तर अजून थोडं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता हे फ्राय करून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल सुद्धा घेतलंय आणि तेल चांगलं गरम सुद्धा झालंय. ह्यामध्ये आता कॉलीफ्लॉवर सोडूयात. आपल्याला हे मीडियम गॅसवरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आता कॉलीफ्लॉवर तेलात सोडून दोन मिनिटं झाली आहेत. आता हे परतून घेऊयात आणि व्यवस्थित सगळीकडून फ्राय करून घेऊयात. तर आता चार ते पाच मिनिटं झालेत, भजी छान लालसर रंगात फ्राय झाली आहे. आपण ही तेल निथून काढून घेऊयात आणि बाकीचे कॉलीफ्लॉवर पण असेच फ्राय करून घेऊयात. आता फ्राय केलेल्या कॉलीफ्लॉवरला रेस्टॉरंटसारखी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेऊयात. थोडीशी कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत. सात ते आठ लसूण बारीक कापून तो ॲड केला. एक इंच आलं बारीक कापून घेतलं. आता हे साधारण मिनिटभर फ्राय करून घ्यायचं आहे. फोडणी मिनिटभर परतल्यावर ह्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आहे. आपण कॉलीफ्लॉवर मॅरिनेट करताना त्यात सुद्धा मीठ घेतलंय, त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात आणि फ्राय करून घेतलेले कॉलीफ्लॉवर ॲड करूयात. कॉलीफ्लॉवरचे पीसेस अगदी सेम चिकन सिक्स्टी फाय असतं तसेच सेम दिसत आहेत. हे फोडणी न देता सुद्धा नुसते फ्राय करून सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सगळं हे अर्धा मिनिट परतून घेऊयात. मॅरिनेट केलेल्या पीसेसपेक्षा हे पीसेस कमी दिसत असतील, कारण फ्राय केल्या केल्या घरातल्या मंडळींनीच असेच खाल्लेत, त्यामुळे फोडणीमध्ये पीसेस कमी झालेत. तर हे बघा, आपला कॉलीफ्लॉवर सिक्स्टी फाय बनवून तयार आहे. आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपलं कॉलीफ्लॉवर सिक्स्टी फाय अगदी सेम चिकन सिक्स्टी फाय सारखं दिसतंय आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतं. कॉलीफ्लॉवरची नेहमी नेहमी भाजी बनवण्यापेक्षा ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करू शकता.
तर सर्वात आधी आपल्याला पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी चारशे ग्राम एवढा पालक घेतलाय आणि पालकाची फक्त पाने आपल्याला इथे वापरायची आहेत, देठ घ्यायचे नाहीयेत. पालकची पाने आपण बारीक कापून घेऊयात. तर ही बघा, पालकची पाने सगळी मी बारीक कापून घेतली आहे. अशी चांगली बारीक कापून घ्यायची. आता पॅनमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घ्यायचा आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्या बारीक कापून घेतल्या त्या घेतल्या. आता हा लसूण आपल्याला हलका रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर साधारण दीड ते दोन मिनिटातच लसूण मी छान फ्राय केलाय. आता यामध्ये आपल्याला बारीक कापून घेतलेला पालक ॲड करायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती पालक आपल्याला मिक्स करून फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला हा पालक मीडियम टू हाय फ्लेमवरतीच परतून घ्यायचा आहे. ह्यामुळे पालकचं जे पाणी आहे ते लवकर सुकेल. तर साधारण दोन मिनिटातच पालक पूर्णपणे मऊ झालाय आणि पालकला पाणी सुटलंय. हे पाणी आपल्याला हाय फ्लेमवरतीच पालक परतून कोरडा करून घ्यायचा आहे. तर पाच मिनिटं हाय फ्लेमवरती पालक परतून घेतल्यानंतर ह्यामधलं सगळं पाणी आटलंय. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे साईडला ठेवायचं आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल सुद्धा घेतले. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घ्यायचा आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या कापून घेतल्यात, त्या सुद्धा ह्यामध्ये घेऊयात. इथे सुद्धा आपल्याला लसूण हलका तपकिरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूणचा रंग बदलला की ह्यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले ते घेऊयात. कांदा सुद्धा आपल्याला हाय फ्लेमवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तीन ते साडेतीन मिनिटातच कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला. कांदा चांगला भाजला गेला की गॅसची फ्लेम स्लो करायची. गॅस स्लो केल्यानंतरच ह्यामध्ये मसाले ॲड करायचे, नाहीतर मोठ्या गॅसवरती मसाले जळू शकतात. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घेऊयात. दोन चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा आपल्याला धने पावडर घ्यायची आहे. हे मसाले आपण अर्धा मिनिट तेलात परतून घेऊयात. मसाले तेलात परतल्यानंतर ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले ते घेऊयात. चवीनुसार एक चमचा मीठ ॲड करायचं आहे. आता हे कांदा आणि मसाल्यांसोबत छान मिक्स करूयात.
टोमॅटो आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. म्हणजेच टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. ह्यावर तुम्ही झाकण ठेवून सुद्धा टोमॅटो मऊ करून घेऊ शकता. टोमॅटो शिजेपर्यंत आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये आपल्याला तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट नसेल तर भाजलेले शेंगदाणे सुद्धा असेच घेऊ शकता. तीन चमचे डाळ किंवा फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. फुटाण्याची डाळ नसेल तर ह्याऐवजी तीन चमचे चण्याचं पीठ किंवा बेसन सुद्धा वापरू शकता. ह्यामध्ये थोडं पाणी घालून ह्याची चांगली पेस्ट बनवून घेऊयात. तर ही बघा, मी छान अशी पेस्ट किंवा वाटण बनवून घेतलंय. हे वाटण वापरलं तर भाजीमध्ये काजूची पेस्ट वापरण्याची गरज नाही. भाजी आपली छान ढाब्यावर मिळते तशी लसूण पालक तयार होते. वाटण बनवेपर्यंत टोमॅटो सुद्धा छान भाजला गेलाय, छान मऊ झालाय. ह्यामध्ये आता बनवलेली पेस्ट ॲड करूयात. ही पेस्ट या भाजीमध्ये नक्की ॲड करा, कारण ह्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा ॲड केलं. आता पुन्हा आपल्याला गॅस वाढून मोठ्या गॅसवरती हे छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. ह्याला खूप जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटातच ही पेस्ट छान भाजली जाते. तर ही बघा, मोठ्या गॅसवरती पेस्ट आपण छान भाजून घेतली. ह्याच्या कडेने असं तेल सुटलं की समजायचं आपला सगळा मसाला छान भाजला गेलाय. ह्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे. ग्रेव्ही तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढं पाणी ह्यामध्ये ॲड करायचं. पाणी मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये एक चमचा गरम मसाला घ्यायचा आहे. एक चमचा कसुरी मेथी घेऊयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घ्यायची आहे. पुन्हा एकदा सगळं छान व्यवस्थित मिक्स करूयात. मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पालक ॲड करायचा आहे. पालक ग्रेव्हीमध्ये मिक्स करूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पालक मिक्स केल्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनिटे वाफ काढून घेऊयात. तर ही बघा, पाच मिनिटे आपण ही मीडियम गॅसवरती वाफून घेतली आहे. आपली छान अशी वाफाळती चमचमीत ढाबा स्टाईल लसूण पालक तयार आहे. आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. पालकमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात, पण मुलं किंवा मोठी माणसं सुद्धा खायला कंटाळा करतात. तेव्हा तुम्ही ह्या पद्धतीने जर चमचमीत पालकची भाजी बनवली तर न खाणारी सुद्धा ताट चाटून पुसून खातील, एवढी ही भाजी टेस्टी होते. तुम्ही ही टिफिनला सुद्धा देऊ शकता.
तर सर्वात आधी मी कोथिंबीर वडीसाठी मोठी कोथिंबीरीची जुडी घेतली. कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून पूर्णपणे पाणी गाळून टाकलं. कोथिंबीर चांगली निथळून घेतली आणि छान अशी बारीक कापून घेतली. आणि ही कोथिंबीर मी ह्या वाटीने मोजून घेतली आहे. पूर्ण तीन वाटी घट्ट भरून ही कोथिंबीर घेतली. ह्याच वाटीने आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसन किंवा चण्याचं पीठ आपल्याला कोथिंबीरच्या निम्मे घ्यायचं आहे. तीन वाटी कोथिंबीरीसाठी दीड वाटी एवढंच बेसन किंवा चण्याचं पीठ घेतलं. आता मिक्सर जारमध्ये आपल्याला पाच ते सहा हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. एक चमचा जिरं घेऊयात. सात ते आठ लसूण पाकळ्या मी कापून घेतल्यात आणि अर्धा चमचा ओवा घेऊयात. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे वाटून घेतलंय. ह्या पद्धतीने छान असं वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण मिक्सिंग बाउलमध्ये कोथिंबीर आणि बेसन सोबत घेऊयात. त्याचबरोबर ह्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घ्यायची आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. एक चमचा धने पावडर ॲड केली. दोन चमचे तीळ ॲड केले आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. कोथिंबीरीच्या रसामध्येच बेसन भिजवून घ्यायचं आहे. बेसनपेक्षा कोथिंबीर जास्त असल्यामुळे अगदी व्यवस्थित बेसन पीठ भिजलं जातं. हाताने कोथिंबीर चांगली मळायची म्हणजे कोथिंबीर ओलसर होते आणि बेसन छान असं भिजलं जातं. तर हे बघा, पाण्याचा अजिबात वापर न करता बेसन मी कोथिंबीरीच्या रसामध्येच व्यवस्थित भिजवून घेतली आहे. आता कोथिंबीर वडीला छान जाळी पडण्यासाठी आणि एकदम हलकी फुलकी होण्यासाठी मी नेहमी ही ट्रिक वापरते. इथे मी इनोचं अर्ध पॅकेट वापरणार आहे, पूर्ण पॅकेट वापरायचं नाहीये. ह्या पॅकेटमधला अर्धा इनो वापरून झालाय, अर्धा इनो शिल्लक आहे, तो मी इथे ॲड केला आणि हा व्यवस्थित ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इनो मी ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता हे आपण एका प्लेटमध्ये घेऊयात. इथे ह्या प्लेटला मी तेल लावून घेतलंय, ह्यामुळे वड्या प्लेटला चिकटून राहणार नाहीत, अगदी सहज प्लेटपासून सेपरेट होतील. संपूर्ण मिश्रण प्लेटमध्ये घेऊन आपल्याला हे मिश्रण एक समान प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. असं स्पॅच्युला असेल तर त्याने पसरवून घेऊ शकता किंवा हाताला तेल लावून सुद्धा पसरवून घेऊ शकता.
तर हे बघा, मिश्रण आपण एक समान पसरवून घेतलंय. आता हे आपल्याला किती वेळ वाफवून घ्यायचं आहे ते पाहूयात. इथे मी पाणी आधीच गरम करायला ठेवलंय. ह्यावरती आता प्लेट ठेवूयात. पाणी आधीच गरम करून घेतल्यामुळे हे दहा ते बारा मिनिटात चांगलं वाफलं जातं. जर पाणी आधी गरम करून घेतलं नसेल तर वडी वाफण्यासाठी पाच मिनिटं अधिक लागू शकतात. तर हे बघा, कोथिंबीरीचं मिश्रण मी वाफवून घेतलंय. बारा मिनिटातच चांगलं वाफलं गेलंय. सुरी टाकून बघूयात. ही बघा, क्लीन निघाली आहे, म्हणजे चांगली वाफली गेली आहे. आपण ही प्लेट पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर कोथिंबीर वडीची प्लेट पूर्णपणे थंड झाली आहे. आता याच्या आपण वड्या कापून घेऊयात. वड्या आपल्याला मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावरतीच कापून घ्यायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात वड्या कापून घेऊ शकता. मी इथे चौकोनी आकारात कापून घेतेय. तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा वड्या कापून घेऊ शकता. वड्या कापून झाल्यात, मी तुम्हाला त्या प्लेटपासून सेपरेट करून दाखवते. ह्या बघा, वड्या सेपरेट करताना समजू शकता की ह्या किती परफेक्ट झाल्या आहेत ते. कोथिंबीर वडीची पद्धत पारंपरिकच आहे, पण आपण इनोची जी ट्रिक वापरली आहे ती नक्की वापरून पहा. नेहमीच्या कोथिंबीर वडीपेक्षा ह्या वड्या किती छान होतात ते तुम्हाला लगेचच जाणवेल. ह्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये आठवडाभर अशा सुद्धा ठेवून हव्या तेव्हा फ्राय करू शकता. आता ह्या वड्या आपण फ्राय करून घेऊयात. खोलगट पॅनमध्ये मी तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि वड्या तेलात सोडायच्या. वड्या आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत. वड्या चांगल्या वाफलेल्या आहेत, फक्त क्रिस्पी किंवा कुरकुरीत करण्यासाठी त्या तळून घ्यायच्या. डीप फ्राय करायची गरज नाहीये. ह्या पद्धतीने शॅलो फ्राय सुद्धा करून घेऊ शकता, तरी सुद्धा आपल्या वड्या मस्त कुरकुरीत होणारच. दोन्ही साईडला परतून वड्या छान कुरकुरीत करून घेऊयात. छान सोनेरी रंगात ह्या वड्या तळल्या गेल्या की तेल नितळून आपण या बाहेर काढून घेऊयात. तर सगळ्या वड्या मी फ्राय करून घेतल्यात. खूप छान कुरकुरीत खमंग कोथिंबीर वड्या तयार करून घेतल्या आहेत. नानखटाईची वरची बाजू जशी चमकते तशीच आपल्या कोथिंबीर वड्याची सुद्धा वरची बाजू छान चमकदार झाली आहे. ह्या वड्या तुम्ही संध्याकाळी चहासोबत खाऊ शकता, स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. कोथिंबीरीचा जास्त वापर केल्यामुळे ह्यांची टेस्ट सुद्धा खूपच छान अप्रतिम लागते. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.